नमस्कार मंडळी. नावात काय आहे हा प्रश्न खरं तर आपल्याला म्हणजे हिंदू लोकांना तर पडायलाच नको. याचं कारण अर्थातच हे आहे की 16 संस्कार जे आपल्याकडे केले जातात त्यामध्ये नामकरण हा एक महत्त्वाचा विधी आहे. 16 संस्कारांपैकी एक आहे अर्थात बारसं. आणि हे बारसं करत असताना नाव काय ठेवायचं याबद्दल आपल्याकडे एक मोठाच कार्यक्रम असतो, त्याबद्दल चर्चा रंगतात वगैरे वगैरे. पूर्वीच्या काळी आजोबांचं नाव ठेवण्याची पद्धत होती, पण हे नाव ठेवत असताना हे नाव का महत्त्वाचं आहे? कारण या नावाशी आपलं अख्खं आयुष्य जोडलं गेलेलं असतं, ते आपल्या अंतर्मनावर कोरलेलं असतं, म्हणजे कागदपत्रांवर ते असतंच, त्या दृष्टीनं ते महत्त्वाचंच असतं. परंतु म्हणजे झोपेतसुद्धा आपल्या नावाचा उच्चार झाला तरी आपल्याला जाग येऊ शकते, किंवा आपल्या नावाची व्यक्ती चालली असेल तिला कोणी हाक मारली तरी आपण पटकन त्या दिशेनं पाहतो, इतकं ते आपल्या मनावर कोरलेलं असतं. त्यामुळे ते नाव जर चांगलं असेल, अर्थपूर्ण असेल तर त्याचा नक्कीच आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. आणि म्हणून आपला भर हा नाव चांगलं ठेवण्याकडे असतो. बाळाचं नाव हे अर्थपूर्ण ठेवावं असा त्यामागे विचार असतो. म्हणजे बघा, श्रीराम, श्रीकृष्ण किंवा त्यांची इतर नावं, देवाची नावं ही पूर्वीच्या काळी तर आवर्जून ठेवली जायची, किंवा थोडीशी आध्यात्मिक म्हणा किंवा चांगला अर्थ असलेली, जसं प्रसाद आहे, आनंद आहे, विवेक आहे, अशी नावं ठेवली जायची. आता कुणी म्हणेल की समजा रावण नाव ठेवलं, दुर्योधन नाव ठेवलं तर काय होणार आहे, तो काय तसा वागणार आहे का? पण होतं काय की म्हणजे तुम्ही कल्पना करून बघा की तुम्हाला कोणीतरी सांगताय आमचा रावण आहे ना काय मस्ती करतो, आमचा दुर्योधन इतका हुशार आहे म्हणून सांगू. हे तुम्ही ऐकत असताना तुम्ही थेट महाभारतात जाऊन हे दुर्योधन रावण कसे वाईट होते ही प्रतिमा मनामनावर बिंबलेली आहे आणि ती विचारांची नकारात्मक स्पंदनं नकळतपणे, न ठरवता, न विचार करता सुद्धा त्या बाळापर्यंत, त्या मुलापर्यंत पोचत असतात. आणि त्यामुळेच असा कुठलाही विचार न करता की मुद्दामच काहीतरी वाईट नाव ठेवायचं असा वेडावाकडा विचार न करता शक्यतो ज्यांची प्रतिमा प्रत्येकाच्या मनात उजळलेली आहे अशा व्यक्तींची नावं ठेवावीत, किंवा अर्थात ज्याचा अर्थ खूप छान आहे, जसं सृजन आहे, कल्पना आहे, प्रतिभा आहे. अर्थात काही नावं आपल्याला कालबाह्यसुद्धा वाटतात तेव्हा आपण वेगळी नावं ठेवायला जातो. अलीकडे काय फॅड आलेलं आहे की आईच्या नावातलं एक अक्षर, वडिलांच्या नावातलं एखादं दुसरं अक्षर असं मिळून त्या बाळाचं नाव ठेवायचं. कधी कधी ते अर्थपूर्ण होऊ शकतं, त्याच्यामध्ये नक्कीच कल्पकता आहे. परंतु एकदा अशी घटना घडली होती, गंमत घडली होती की म्हणजे मी थोडीशी नावं बदलून सांगते की वडिलांचं नाव देवाशिष समजा आहे आणि आईचं नाव प्रज्ञा.
मग बाबांच्या नावातली पहिली दोन अक्षरं आणि आईच्या नावातलं शेवटचं अक्षर असं मिळून त्यांनी मुलीचं नाव ठरवलं. त्यांना असं वाटलं आपण फारच काहीतरी नाव वेगळं शोधून काढलं आहे, पण त्याचा अर्थ काय होत होता हे वडीलधाऱ्यांना सुदैवानं लगेच लक्षात आलं आणि त्यांनी त्यांना थांबवलं आणि तो प्रसंग टळला. म्हणजे काय अर्थ घडू शकतो, अनर्थ घडू शकतो नावाचा, हे आपल्याला लक्षात येईल. <clears throat> किंवा कधीकधी त्यातनं काही अर्थच निर्माण होत नाही. तर अर्थ न निर्माण होण्यापेक्षा, म्हणजे आता एक उदाहरण देते. समजा ओम हे नाव ठेवलं. आता ओम हे जे अक्षर आहे, खरं तर ते एकच अक्षर आहे. माऊलींनी किती सुंदर वर्णन केलं आहे. अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. गणेशाचं दर्शन त्यांनी त्या अक्षरामध्ये घेतलेलं आहे, ओंकारामध्ये. तर ओंकार हा पहिला ध्वनी, पहिला नाद. ओंकार हे ब्रह्म आहे, ओंकार हा परमात्मा आहे असं आपल्या अध्यात्मात सांगितलेलं आहे. आणि ओम म्हणल्यानंतर तुमचं बाळ तुमच्याकडे मान वळवून जर बघत असेल तर त्यासारखी सुंदर गोष्ट कुठली. म्हणजे तत्वमसी हे जे सांगितलंय की तू तो आहेस, तो ओम आहे, म्हणजे तूच ओम आहेस, हे त्या बाळाला लहानपणापासून जर माहिती आहे तर किती सुंदर संस्कार आहे. अर्थात प्रत्येकजण काही आपल्या नावाप्रमाणेच घडत असेल असं नाही. बऱ्याच वेळेला व्यक्तिमत्वावरती नावाचा प्रभाव दिसतो सुद्धा बरं का. पण काही वेळेला अगदीच म्हणजे आपल्याकडे म्हणच आहे ना, नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा, अशी गत असू शकते की तुम्ही नाव काहीही ठेवाल, म्हणजे विवेक नाव ठेवलं तर तो विवेकानंच वागेल असं काही नाही आहे, हे बरोबरच आहे. पण आपल्या हातात काय आहे? शेवटी प्रत्येकाचं आयुष्य हे त्याच्या पूर्वकर्मानुसार घडणार आहे. पण आपल्या हातात काय आहे? नाव ठेवणं आहे. नावं ठेवायची आपल्याला खूप सवय असते, पण नाव ठेवताना आपण काळजी घेतली पाहिजे. मग ते बाळाचं नाव असू दे, कुठल्या संस्थेचं नाव असू दे, तुमच्या ब्रँडचं नाव असू दे, तर ते अर्थपूर्ण जितकं असेल आणि त्यातनं जितकी चांगली स्पंदनं तुम्हाला मिळत असतील तेवढं चांगलं आहे. जसं विठ्ठल नामाचा महिमा आहे की हृदयासाठी ते चांगलं आहे, पुन्हा पुन्हा उच्चार होतो किंवा नामस्मरण त्यानिमित्तानं आईवडिलांचं होऊ शकतं, जवळच्यांचं होऊ शकतं, त्याच्या कानावर सतत तो शब्द पडतो, एक प्रकारे नामस्मरणच होतं ना. किंवा राम, अग्निबीज, सूर्यबीज, चंद्रबीज ही तिन्ही बीजं एकवटलेली असतात त्या र, अ आणि म मध्ये. म्हणजे ते फार मी विस्तृत सांगत नाही, पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत की शेवटी नाव म्हणजे काय, त्या शब्दामध्ये काही विशिष्ट अक्षरं एकत्र येतात आणि त्यातनं काही स्पंदनं निर्माण होतात आणि त्या स्पंदनांचा तुमच्या शरीरावर, मनावर परिणाम होत असतो. नेहमीच चांगलं बोला असं आपण म्हणतोच ना, नेहमी चांगलं ऐका, चांगलं वाचा, चांगलं बोला. तर मग उच्चारताना म्हणजे अर्वाच्य तर बोलूच नाही कधी, पण नाव ही अशी गोष्ट आहे ती वारंवार उच्चारली जाते. स्वतःकडून सुद्धा नाव सांगण्यासाठी किंवा इतरांनी हाक मारण्यासाठी. ते सतत आपलं जे नाव आहे ते आपल्या कानावर तरी पडतं, नाही तर आपण सांगत तरी असतो. आणि त्यामुळे तो आपल्या, मी म्हणलं तसं, अंतर्मनावर कोरलेला शब्द आहे, अंतर्मनाशी जोडला गेलेला शब्द आहे. आणि म्हणून नाव काय ठेवायचं याचा विचार काळजीपूर्वक केला पाहिजे. त्यामुळे कोणाकडे जर बारसं होणार असेल, कोणी आपला नवीन व्यवसाय सुरू करणार असेल, तर तुम्हाला त्याचं नाव ठरवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबते. आजचा भाग कसा वाटला, ही मालिका कशी वाटते नक्की कळवा. ऐकत रहा, पाहत रहा शब्दरुची. भेटत राहू. धन्यवाद.